लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कॉम्रेड शंकरराव दानव हे मार्क्सवादी असल्यामुळेच त्यांनी कष्टकऱ्यांसाठी संघर्ष उभा केला. कॉम्रेड दानव यांच्या प्रथम स्मृतिदिनाला झालेल्या मेळाव्यात मार्गदर्शकांचे सूर. कॉम्रेड शंकरराव दानव यांनी आपले संपूर्ण आयुष्य कष्टकऱ्यांच्या संघटना बांधून त्यांच्यासाठी संघर्ष करण्यात खर्ची घातल्यामुळे जिल्ह्यातील सर्वच गावात त्यांचा दांडगा जनसंपर्क होता व प्रत्येक गावातील सर्वात पिचलेल्या वर्गासोबत त्यांची बैठक होती. पोळ असो, तांडा असो किंवा पारध्यांची वस्ती असो, ते सातत्याने त्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचे प्रश्न जाणून घेत आणि त्यांना त्यांच्या समस्यावर मात करण्यासाठी संघर्षासाठी तयार करीत. शोषित वंचित कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी अनेक संघटने बांधली आणि त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते संघर्षरत होते. परंतु त्यांना प्राप्त झालेली ही विशिष्ट शैली व विचार कम्युनिस्ट पक्षाच्या मार्क्सवादी विचारातून आली असल्यामुळे त्यांनी आपले अनमोल आयुष्य स्वतःचा स्वार्थ न बघता पीडित, वंचित, शोषित वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी दिला. मार्क्सवादी वैचारिक जाणीवेतून त्यांचा जगाकडे पाहण्याचा एक उत्तम दृष्टिकोन निर्माण झाला होता. तो दृष्टिकोन त्यांनी आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातील कार्यकर्त्यांना दिला असल्याने त्यांचा हाच वैचारिक पाया मजबूत करीत यवतमाळ जिल्ह्यातील कार्यकर्ते त्यांचे कार्य पुढे चालू ठेवतील व कष्टकऱ्यांची बाजू मजबूत करतील, संघर्ष सुरू ठेवतील असा सूर दिनांक 31 जानेवारीला पालोती मेटीखेडा येथे झालेल्या कॉम्रेड शंकरराव दानव यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त झालेल्या मेळाव्यातील उपस्थित मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मांडलेल्या मनोगतातून आणि मार्गदर्शनातून व्यक्त केला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने कॉम्रेड दानव यांच्या प्रथम स्मृतिदिन कळंब तालुक्यातील पालोती मेटीखेडा येथे मेळावा घेऊन त्यांच्या विचारांना आणि कार्याला सलाम करीत अभिवादन करण्यात आलं. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी कॉम्रेड सदाशिव आत्राम हे होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्ह्याचे जिल्हा सचिव कॉम्रेड ॲडव्होकेट कुमार मोहरमपुरी, जिल्हा सदस्य कॉम्रेड ॲडव्होकेट DB Naik, किसान सभेचे राज्य सदस्य कॉम्रेड ॲडव्होकेट दिलीप परचाके, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड चंद्रशेखर सिडाम, किसान सभेचे जिल्हा सचिव कॉम्रेड देविदास मोहकर, जिल्हा क सदस्य कॉम्रेड अनिता खुनकर, आशा वर्कर संघटनेचे जिल्हा सचिव comrade Usha Murkhe, comrade Manish Isalkar, comrade Niranjan Gandhelekar, comrade Ramesh Mirase, comrade कवडू चांदेकर, सरिता दानव आदी उपस्थित होते. यावेळेस कॉम्रेड शंकरराव दानव यांचा पत्नी श्रीमती कलावतीबाई दानव या सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी कॉम्रेड शंकरराव दानव यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त झालेल्या मेळाव्याला जिल्ह्यातील अनेक गावातील प्रमुख स्त्री पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी कळंब तालुक्यातील पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतलं.
आले आमचे कॉम्रेड रे, वन अधिकार हक्क घेऊन आले आमचे कॉम्रेड रे, वन अधिकार हक्क घेऊन आले आमचे कॉम्रेड रे. पूर्वी जंगलाचा राजा होता आदिवासी शेर रे, पूर्वी जंगलाचा राजा होता आदिवासी शेर रे. जंगल राखले जंगल पाहिले राखले गाई गुरे रे, वन अधिकार हक्क घेऊन आले आमचे कॉम्रेड रे, वन अधिकार हक्क घेऊन आले आमचे कॉम्रेड रे. ए जंगलामध्ये बांधले घर पाण्या पावसाचा जोर रे, जंगलामध्ये होते घर पाण्या पावसाचा जोर रे. ए वाघ सिंहाशीन सामना केला वाचवले त्यांचे पोर रे, वाघ सिंहाशीन सामना केला वाचवले त्यांचे पोर रे. वन अधिकार हक्क घेऊन आले आमचे कॉम्रेड रे, वन अधिकार हक्क घेऊन आले आमचे कॉम्रेड रे. लाल सलाम, लाल सलाम.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम, कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम, कॉम्रेड शंकरराव दानव का अधूरा सपना कौन पूरा करेगा?
कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम, कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे, कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे, कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे, कॉम्रेड शंकरराव दानव को क्रांतिकारी लाल सलाम, शंकरराव दानव को क्रांतिकारी लाल सलाम.
कॉम्रेड शंकरराव दानव का अधूरा सपना कौन पूरा करेगा? कॉम्रेड शंकरराव दानव का अधूरा सपना पूरा कौन करेगा? इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम, कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे, कॉम्रेड शंकरराव दानव अमर रहे.
शंकरराव दानव को लाल सलाम, कॉम्रेड शंकरराव दानव को लाल सलाम, कॉम्रेड शंकरराव दानव तुम अमर रहे, कॉम्रेड शंकरराव दानव तुम अमर रहे.
तर कॉम्रेड,
की काही लोकांना मिळालं, आम्हाला मिळणार आहे की नाही, परंतु तुम्ही देखील धीर सोडू नका. जे काही राहिले असतील आपल्या जिल्ह्यातले जे आपले कॉम्रेड आहे, प्रमुख कॉम्रेड आहेत, ते सतत आपल्यासाठी लढत आहे आणि प्रयत्न त्यांचा असाच आहे की जे लोक राहिले त्यांच्यासाठी आपण पट्टे
पट्टे कसे मिळतील?
इती नेंडु पट्टाल सातबाराल काक्सीतेन, पट्टाल सातबाराल काकतेन, इनि अम बिसर्या दिया मेतेन। फिर हमने तू सुटे एंड शोभा वाणी पेंग पाय देन लोकुल, इनी तीन संघटन यत्न हमने जो काम आहे, काक्सीतेन हम अदुए, काईक लोकुल पट्टालो पट्टे, काईक लोकुल तो पट्टो होते। इनी ई जे काम ओकदी झाडाय आमदारना एंड पुसेंग पाहिजे एंड एवढे बोलून दोन शब्द समाप्त.
कदा खरोखर आपल्या पोटाची उरी भागवण्यासाठी शंकरराव दानव यांनी खूप मोठी मेहनत घेतली आणि त्यांच्या प्रेरणेने आपण आज अनेक लोक जमिनी राहत आहे आणि आपल्या पोटाची, आपल्या परिवाराची पोट सुद्धा भागवत आहोत. यांना न विसरणारे असं हे कार्य केलं, त्यांना पुन्हा एकदा मी अभिवादन करतो. या कायदा होऊ नये, या यवतमाळ आदिवासींचा फक्त प्रश्न मार्गी लागला, इतर जातींचा जे आहेत, 13 डिसेंबर 2005चा कायदा झाला, अनुसूचित जाती जमाती व इतर पारंपरिक, परंतु या यवतमाळ जिल्ह्यातील इतर पारंपरिक जे लोक आहेत त्यांचा अजूनही जमिनीचा प्रश्न कायम झालेला नाही, सुटला. त्याच्यामुळे इतर जे पारंपरिक जे अनुसूचित जमाती लोक आहेत त्या लोकांना अजूनही जमिनीचे पट्टे मिळाले नाही. त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये एक वैरत्व आहे का आम्हाला जमिनीचे पट्टे मिळतील का नाही, आमच्या मालकीचं कधी होईल. परंतु आपली ही लढाई जी आहे, ही लढाई आपण सदैव कायम ठेवू. मोर्चे, आंदोलन आणि इतर जे काही
त्या माय माऊलीला ते मोळी द्यायचे आणि माऊली, या मोळीच्या मोबदल्यात मला जेवण दे. किती मोठं तत्वज्ञान. हालाकी कुठल्याही वर्ग शिकले नव्हते, पण तो कृतीमधून जगाला सांगितलंय की या आयुष्यामध्ये कोणाचं शोषण करायचं नाही, कोणाचं फुकट खायचं नाही, जमेल तेवढं परोपकार करा. संत गाडगे बाबांनी सांगितलंय. हे आधुनिक संत होऊन गेलेत. अगदी तसंच, तीळ मात्र त्यामध्ये फरक नाही. आम्ही जवळून पाहिलंय की कॉम्रेड शंकरराव दानव यांनी कधीच कोणाबद्दल द्वेष भावना, संकुचितपणा, स्वार्थपणा न ठेवता अहोरात्र फिरलेत. तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. या पोड्यामध्ये, वस्तीमध्ये आपल्यात मिसळून राहिले, असे ते कर्मयोगी होते. आणि आता त्यांच्या स्मृतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वांनी ठरवून टाकलं पाहिजे की केवळ आठवण करून चालणार नाही.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.